नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, ई पिक पाहणी कशी करावी, ई पिक पाहणी करताना कोणकोणत्या अडचणी येतात मित्रांनो, तर त्या अडचणीला कसे सामोरं जायचं मित्रांनो व कोणकोणते पर्याय आहेत याबाबत मित्रांनो सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, ई पिक पाहणी करण्यासाठी आपल्याला एक सुरुवातीला ॲप डाउनलोड करायचं आहे मित्रांनो. प्ले स्टोअरमध्ये आपण ई पिक पाहणी असं टाईप करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर सर्च केल्यानंतर आपल्याला हे ॲप दिसेल, E Pik Pahni Dcs हे नावाचे ॲप आहे मित्रांनो. हे ॲप आपल्याला डाउनलोड करायचं आहे मित्रांनो. डाउनलोड केल्यानंतर ओपन या बटनावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. मी इथं डाउनलोड केलं आहे, ओपन बटनावर क्लिक करतो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला असा ऑप्शन दाखवलं जाईल. त्यानंतर आपल्याला स्क्रोल करायचं आहे, म्हणजे डाव्या साईडला ढकलायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला महसूल विभाग निवडायचा आहे. आपण ज्या विभागामध्ये आहेत तो आपल्याला विभाग इथे निवडायचा आहे मित्रांनो. आता या ठिकाणी मी छत्रपती संभाजीनगर असं टाईप केलं, सिलेक्ट केलं आहे मित्रांनो. त्यानंतर खालील दाखवलेल्या बाणावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. यापुढे मित्रांनो आपण पाहू शकता आपल्यासमोर दोन ऑप्शन दाखवले आहेत मित्रांनो लॉग इन करण्यासाठी. एक पहिला ऑप्शन आहे मित्रांनो शेतकरी म्हणून लॉग इन करा आणि दुसरा ऑप्शन आहे मित्रांनो इतर. यामध्ये मित्रांनो कृषी विभागाचे अधिकारी म्हणजेच कृषी सहाय्यक वगैरे तलाठी या ठिकाणी लॉग इन करून ई पिक पाहणी करण्याचे ऑप्शन दिले मित्रांनो. आपण या ठिकाणी शेतकरी आहेत त्यामुळे शेतकरी म्हणून लॉग इन करा ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर टाकण्यास विचारला जाईल. त्यानंतर मित्रांनो आपण मोबाईल नंबर टाकूया. त्यानंतर मित्रांनो पुढे आपल्याला पुढे जा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आपल्याला मित्रांनो ॲप लोड घेताना दिसेल, म्हणजेच मित्रांनो आपल्याला होमपेज ओपन होईपर्यंत मित्रांनो आपल्याला तसंच ठेवायचे आहे, स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपण नवीन खातेदार नोंदणी करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो आपल्याला विभाग निवडायचा सुरुवातीला, तसं ऑटोमॅटिक आपल्याला जे टाकले तो विभाग या ठिकाणी दर्शवला जाईल. त्यानंतर आपला जिल्हा जो आहे तो जिल्हा आपल्याला टाकायचा आहे मित्रांनो. त्यानंतर तालुका आपल्याला सिलेक्ट करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला गाव सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला गाव सिलेक्ट केल्यानंतर पुढील बाणावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला आपलं खातेदार निवडण्यासाठी आपल्यासमोर 5 ऑप्शन दाखवले जाईल. पहिले नाव, मधले नाव, आडनाव किंवा खाते क्रमांक किंवा शेतकऱ्यांचा गट नंबर टाकून आपण शेतकरी खातेदार निवडू शकतो मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो आपल्याला पहिले नाव किंवा मधले नाव किंवा आडनाव विचारले जाईल मित्रांनो. परंतु या ठिकाणी आपण शेतकऱ्याचं जर नाव टाकताना मित्रांनो असं ब्लॉक दाखवलं जाईल. म्हणजेच मित्रांनो हे 3 ऑप्शन काही काम करत नाहीत मित्रांनो. सध्या ॲप लोड घेत असल्यामुळे हे पर्याय आपल्याला उपलब्ध नाहीत. त्यानंतर मित्रांनो आपल्याला खाते क्रमांक आपल्या सातबारावर असतो मित्रांनो, तो टाकायचा आहे किंवा आपल्याला गट क्रमांक यावर क्लिक करून मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 2 जो आहे तो आपण शेतकऱ्याचा टाकू शकता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो खालती शोधा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
त्यानंतर मित्रांनो आपल्याला शोधा या ऑप्शनच्या खाली खातेदार निवडा हे ऑप्शन दाखवले जाईल. म्हणजेच मित्रांनो आपण गट नंबर टाकले त्या गट नंबरमधील शेतकऱ्यांची नावे या ठिकाणी आपल्याला दाखवले जाईल. त्यानंतर मित्रांनो टिक मार्क करून आपलं जो शेतकरी आहे मित्रांनो त्या शेतकऱ्यांचं या ठिकाणी क्लिक करायचं आहे मित्रांनो, म्हणजेच नावावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाणावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. बाणावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला शेतकऱ्याचं नाव व खाते क्रमांक हे ऑप्शन दाखवलं जाईल. त्यानंतर पुढील बाणावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपला मोबाईल नंबर एडिट करायचा ऑप्शन येईल मित्रांनो. आपण जो मोबाईल नंबर शेतकऱ्याचा तो आपण टाकून त्यानंतर पुढे ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपला खातेदार हा म्हणजे लॉग इन झालेला आहे मित्रांनो मोबाईलवरती. त्यानंतर आपल्याला होम पेजवर यायचं आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो असा ऑप्शन आपल्याला दाखवलं जाईल. त्यानंतर मित्रांनो खातेदाराचं नाव या ठिकाणी खाली आपल्याला बॉक्समध्ये निवडा हे ऑप्शन दिलं आहे. त्या निवडा या ऑप्शनवर क्लिक करून आपल्या शेतकऱ्यांचं जो शेतकरी आहे तो आपल्याला निवडायचा आहे मित्रांनो. त्यानंतर जर आपल्याला खाली संकेतांक विचारलं मित्रांनो 4 अंकी, तो आपल्याला टाकण्यासाठी संकेतांक विसरलात या ऑप्शनवर क्लिक करायचं मित्रांनो. तो संकेतांक आपल्याला दाखवला जाईल, म्हणजे शेतकऱ्याचा मोबाईल नंबर आणि संकेतांक हा दाखवला जाईल मित्रांनो. हे सिक्युरिटीसाठी मित्रांनो मी ब्लॉक करत आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पुढील नंबर टाकून मित्रांनो 4 आकडे, त्यानंतर आपल्याला पुढील बाणावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर असं होम पेज दाखवलं जाईल. त्यामध्ये आपल्याला शेतकऱ्यांचं कायम पड किंवा चालू पड नोंदवायचं एक ऑप्शन दिलेलं आहे. त्यानंतर पीक माहिती नोंदवा हे ऑप्शन दिलेलं आहे. बांधावरची झाडे नोंदवा हे ऑप्शन दिलेलं आहे मित्रांनो. अपलोड, त्यानंतर पीक माहिती मिळवा किंवा गावच्या खातेदाराची पीक पाहणी असे ऑप्शन दाखवले मित्रांनो. त्या ठिकाणी आपल्याला मित्रांनो सर्वात महत्त्वाचं ज्या शेतकऱ्यांचे कायम पड किंवा चालू पड जर नोंदवायचे आहेत मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारची पड असेल तरच ते शेतकरी आपल्याला ह्या ठिकाणी कायम पड किंवा चालू पड हे ऑप्शन दाखवू शकता मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो आपण पाहू शकता खडक पड, मुरुम पड, खान पड, रेल्वे पड, विहिरीचे पड किंवा मित्रांनो उपनलिका म्हणजे बोरवेलचे पड, वस्ती पड असे बरेच ऑप्शन आहेत मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांचे असे पड असेल त्याच शेतकऱ्यांनी या ठिकाणी मित्रांनो आपल्याला माहिती भरायची मित्रांनो. अन्यथा जर अशा शेतकऱ्यांना काही नसेल तर मित्रांनो हे ऑप्शन आपल्याला सोडून द्यायचे मित्रांनो. सहसा आपण या ऑप्शनमध्ये काहीच करू नये अशी महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण काही करू नये मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाची माहिती आपल्याला पीक माहिती नोंदवा या ठिकाणी आहे मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्यावरती शेतकऱ्यांचं नाव दाखवलं जाईल. त्यानंतर मित्रांनो शेतकऱ्यांचं खाते नंबर सिलेक्ट करायचा मित्रांनो, गट नंबर जो आहे तो सिलेक्ट करायचा मित्रांनो. शेतकऱ्याची जमीन दाखवली जाईल मित्रांनो किती आहे ती. त्यानंतर आपला हंगाम निवडायचा मित्रांनो. सध्या खरीप हंगाम आहे त्यामुळे मी खरीप निवडलेला आहे. त्यानंतर पिकाचा प्रकार मित्रांनो निर्बळ पीक किंवा मिश्र पीक, आपले जे पीक आहे शेडनेट पीक, पॉलीहाऊस पीक असे ऑप्शन जे आहे ते आपल्याला सिलेक्ट करायचे मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो आपण पाहू शकता एक पीक हे ऑप्शन मित्रांनो मी निवडत आहे, म्हणजेच आपल्याला एक पीक आहे म्हणजे सोयाबीन हे पीक एकच आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी पीक पेरणी करायची आहे मित्रांनो रब्बी हंगामामध्ये, त्यामुळे आपण एक पीक निवडलेलं आहे. तर मित्रांनो आपण या ठिकाणी मिश्र पीक जर निवडायचं असेल तर मित्रांनो आपण तूर किंवा इतर पीक आंतरपीक घेतले आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्याला हे मिश्र पीक निवडायचं आहे.
आपल्या पिकाचा प्रकार पीक निवडायचा आहे, पिकांची झाडांची नावे यामध्ये मित्रांनो आपलं जे विमा पावतीवरचं पीक आहे ते पीक निवडायचं आहे. त्यानंतर क्षेत्र भरा हे ऑप्शन आपल्याला टाकायचं आहे. जर मित्रांनो शेतकऱ्यांची सर्व जमीन सोयाबीन असेल तर मित्रांनो आपण असं सिलेक्ट पूर्ण क्षेत्र भरा या ऑप्शनवरती क्लिक करायचं मित्रांनो. किंवा मित्रांनो जर आपण पॉईंटवर असं जेवढी जमीन पीक विम्याला लावलेली आहे मित्रांनो, जे पीक आहे ते आपण इथं निवडू शकता. जलसिंचनाचे साधन आपण काय आहे ते निवडू शकता मित्रांनो, बोर, विहीर वगैरे. त्यानंतर मित्रांनो सिंचन पद्धत आपली जी आहे ते आपण टाकू शकता, जसे की इथं ठिबक सिंचन, तुषार सिंचन, प्रवाही सिंचन किंवा अन्य प्रकारे सिंचन. मित्रांनो प्रवाही सिंचन म्हणजे साधी पाणी देण्याची पद्धत मित्रांनो, आपण जे पीक जे पद्धत आहे ते आपण निवडू शकता. त्यानंतर लागवडीचा म्हणजेच मित्रांनो पीक विमा भरताना आपण जी तारीख दिली आहे पीक विम्यावरती तो आपण इथं लागवडीची तारीख या ठिकाणी टाकायची मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो व्हिडिओ थोडा मोठा होईल मित्रांनो, परंतु माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, म्हणजेच काहीही प्रॉब्लेम येणार नाही मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पुढे या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर असा ऑप्शन दाखवला जाईल, म्हणजेच मित्रांनो आपल्याला योग्य त्या लोकेशनवरतीच म्हणजे आपल्या शेतामध्ये जाऊन फोटो करायचं गरजेचं आहे मित्रांनो. आपण या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्यांचा सर्वे नंबर जो आहे म्हणजे गट नंबर जो आहे त्या गट नंबरचा नकाशा या ठिकाणी दाखवलेला जाईल मित्रांनो. तसं त्याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी जायचं आहे, म्हणजेच मित्रांनो योग्य लोकेशनवरती जायचं आहे मित्रांनो. जर तुम्हाला लोकेशन चुकीचे दाखवत असेल की तर मित्रांनो आता अद्ययावत करा हे ऑप्शन या ठिकाणी दिलेले आहे. या अद्ययावत करा या ऑप्शनवरती आपण क्लिक करायचं आहे मित्रांनो. वरती इथे आपल्याला किती अंतर आपण दूर आहात त्या लोकेशनवरती हे दाखवलं जाईल मित्रांनो. तर आपण ह्या ठिकाणी ग्रीन ऑप्शन आल्यानंतर मित्रांनो शक्यतो जेवढे कमी लोकेशन या ठिकाणचं आहे असं ठिकाणी आपण जाऊन हा फोटो करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो फोटो काढल्यानंतर आपल्याला राईट बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला असे ऑप्शन दाखवले जाईल मित्रांनो. या ठिकाणी आपण पाहू शकता ई पीक पाहणीचा दिनांक म्हणजे आजची तारीख दाखवली जाईल मित्रांनो. त्यानंतर शेतकऱ्याची खाते क्रमांक, गट क्रमांक दाखवला जाईल. शेतकऱ्यांची एकूण जमीन किती आहे, तर पोट खराब किती आहे, पेरणीसाठी उपलब्ध जमीन किती आहे हे दाखवलं जाईल. हंगाम, पिकाचा वर्ग, पीक पेरणीची तारीख म्हणजे लागवडीची तारीख मित्रांनो, जलसिंचनाचे साधन, जलसिंचनाचा प्रकार, आपण कोणते पीक निवडले आहे आणि पीक किती निवडले आहे ह्या ठिकाणी आपण दाखवलं जाईल मित्रांनो. त्या आणि फोटोवरती आपल्याला मित्रांनो ई पिक पाहणी महाराष्ट्र राज्य ई पिक पाहणी असं दाखवलं जाईल मित्रांनो. शेतकऱ्यांची ID, किती अंतरावरून आपण फोटो काढले आहे हे ऑप्शन या ठिकाणी दाखवलं जाईल मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो सगळी माहिती आपल्याला चेक करायची आहे. त्यानंतर पुढे या ऑप्शनवरती मित्रांनो क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर माहिती साठवली आहे असं ऑप्शन दाखवलं जाईल. त्यानंतर मित्रांनो ओके बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण जी माहिती भरली आहे ती पाहण्यासाठी मित्रांनो आपण उजव्या साईडलाच पिकाची माहिती पहा या ऑप्शनवर क्लिक करून मित्रांनो आपण जी काही माहिती भरलेली आहे ती या ठिकाणी दाखवली जाईल मित्रांनो. आणि या ठिकाणी आपल्याला 48 तासाच्या आत मित्रांनो ही माहिती आपल्याला एडिट किंवा म्हणजे मित्रांनो दुरुस्त, काही माहिती चुकली असेल तर दुरुस्त करायचा ऑप्शन आहे मित्रांनो, तर किंवा नष्ट करायचा सुद्धा ऑप्शन या ठिकाणी दिलेला आहे मित्रांनो.
त्यानंतर मित्रांनो, आपण दिलेली माहिती गावच्या खातेदारांची पीक पाहणी या ऑप्शनवर क्लिक करून मित्रांनो, आपण गावच्या लिस्टमध्ये आपलं नाव हिरव्या बॉक्समध्ये आहे की नाही हे चेक करणे महत्त्वाचे आहे मित्रांनो. त्यानंतर आपली योग्यरित्या ई पिक पाहणी झाली असं समजायचे मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.